मित्रांनो, आपल्या भारताचे प्राईम मिनिस्टर म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताला जागतिक पातळीवरती सक्षम बनवण्यासाठी अनेक निर्णय घेतले व त्यांच्या नेतृत्वात भारत देश हा जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दृष्टीने वाटचाल करत आहे. पण मित्रांनो, भारताचे पंतप्रधान असणारे नरेंद्र मोदी यांची संपत्ती किती असेल कधी तुम्हाला प्रश्न पडलाय का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ नरेंद्र मोदी यांची संपत्ती किती आहे. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या वेळी निवडणूक अर्ज भरताना निवडणूक आयोगाला दिलेल्या माहितीनुसार नरेंद्र मोदी यांच्याकडे बावन्न हजार नऊशे वीस रुपये रोख रक्कम होती. नरेंद्र मोदी यांच्या बँक अकाउंटमध्ये एफ डी आणि सेव्हिंग स्वरूपात दोन कोटी शहाऐंशी लाख चाळीस हजार सहाशे बेचाळीस रुपये होते. त्याशिवाय पोस्टात नऊ लाख बारा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये होते. शिवाय मोदीजींकडे दोन लाख सदुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये किमतीच्या सोन्याच्या अंगठ्या होत्या. नरेंद्र मोदी यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या माहितीनुसार नरेंद्र मोदी यांची एकूण संपत्ती तीन कोटी दोन लाख सहा हजार आठशे एकोणनव्वद रुपये एवढी आहे. या मालमत्तेमध्ये कमी अधिक झाले असू शकते. ही संपूर्ण माहिती नरेंद्र मोदी यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार आहे. तर मित्रांनो, ही होती भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकूण संपत्ती. या व्हिडिओवरती तुमच्या प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवरती निलेश बडे चॅनलला फॉलो करायला विसरू नका.